समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील हिंगणे येथील एका शेत रस्त्याचा वाद गेली 1.5 वर्ष प्रलंबित होता. मेहरबान जिल्हा कोर्टाच्या माध्यमातून हा रस्ता खुला करण्याचा आदेश देण्यात आलाय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची बिकट वाट वहिवाटीत आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की हिंगणे येथील कमल नाना काळे, हनुमंत श्रीपती ढोले, विजयकुमार जयसिंग जाधव, जयप्रकाश जयसिंग जाधव, सूर्यकांत हनुमंत ढोले या 5 शेतकऱ्यांच्या गट नंबर 46, 77, 121, 122, 124, 147, 125 या शेतजमिनीत जाण्यासाठी हिंगणे तडवळे या मुख्य रस्त्यापासून गट नंबर 47 आणि 885 मधून जाणारा पूर्वाश्रमीचा पारंपरिक वहिवाटीचा रस्ता होता. सदरचा रस्ता अशोक विठोबा काळे आणि दत्तात्रय काशीनाथ गरवारे या दोघांनी बंद केला होता. त्यांनी सदर रस्त्याच्या क्षेत्रात नांगरट करून दगड आणि काटेरी झुडपे टाकून पायी येणे जाणेही बंद केले होते. त्यामुळे वरील शेतकऱ्यांना शेती वहिवाटीस मोठी अडचण येत होती. या कामी शेतकऱ्यांनी तहसीलदार खटाव आणि न्यायालयाकडे धाव घेतली होती. तिन्ही ठिकाणची सुनावणी होऊन रस्ता देण्याचा निर्णय कायम झालाय. न्यायालयाच्या आदेशानुसार महसूल विभागाच्या वतीनं मंडलाधिकारी श्री करणे, ग्राम महसूल अधिकारी श्री देसाई तसेच भूमी अभिलेख विभागाचे भूकर मापक श्री जाधव यांनी समक्ष येऊन रस्ता खुला करून दिला. याप्रसंगी सरपंच प्रतिनिधी हिराचंद घनवट, माजी उपसरपंच प्रभाकर निकम, पोलीस पाटील जितेंद्र काळे, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय पाटील, नवनाथ पवार आदी उपस्थित होते. दरम्यान गावकामगार तलाठ्यांनी या रस्त्याची तातडीने नोंद महसूल दप्तरी करावी अशी मागणी होत आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि शरद कदम, हिंगणे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.